आपणासोबत आहेत ग्रामविकास अधिकारी नवाळ्यांना. नवाळ्यांना मुख्यमंत्री समृद्ध ग्राम अभियान जे आहे या निमित्तानं आज गावामध्ये स्वच्छता चालू आहे, तर नागरिकांना आपण काय आव्हान कराल?
मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजना ही लोकसहभाग, लोकवर्गणी आणि श्रमदान यावर आधारित आहे आणि त्यामुळं आपला गावचा विकास आणि आरोग्य राहण्याचा योग्य राहणार आहे. त्याकरिता आज रोजी सरपंच, उपसरपंच, बॉडी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी यांनी स्वतः हातात खराटे घेऊन गावची स्वच्छता केली आहे. आणि दर शनिवारी आपण शासनाने जे ठरवून दिल्याप्रमाणे एक दिवस आठवड्यातनं आपण श्रमदान करून गावची स्वच्छता 100% करणार आहोत. आणि या अभियानामध्ये कसा आपला नंबर येईल, गावचा येईल, कसं बक्षीस मिळेल याकडे आमचं लक्ष केंद्रित आहे. त्या अनुषंगानं गावचं आरोग्य महत्त्वाचं आहे ते आम्ही राखतो.
मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजना अंतर्गत दिघंची गाव स्वच्छतेची मोहीम तशी गेल्या आठवड्यापासूनच चालू केलेली आहे. आता सर्व सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामसेवक, आमचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक भगवान आप्पा यांच्या उपस्थितीमध्ये आज दिघंची गाव स्वच्छतेची मोहीम चालू केलेली आहे. आणि इथून पुढं प्रत्येक शनिवारी आपल्या दिघंची गाव स्वच्छतेची मोहीम आम्ही राबवणार आहे. रोज तसे कर्मचारी स्वच्छता करतच असते, पण सर्व सदस्यांनी गावाने ह्यात सहभाग घ्यायचा आहे. मी दिघंचीकरांना विनंती करतो की मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजनेमध्ये सर्व दिघंचीकरांनी सामील होऊन या स्वच्छतेचा वसा आपण सगळ्यांनी उठवूया, जपूया आणि गाव आपलं स्वच्छ समृद्ध ठेवूया.
आता या ज्या मुलांनी, तरणे पोरांनी गावाची व्यवस्था चांगली स्वच्छ करायला ठरवले त्याबद्दल मी गावाच्या वतीनं कर्मचाऱ्याचं, सर्व सदस्याचं मी अभिनंदन करतो.
ग्राम समृद्धी स्वच्छता अभियानात आपण सर्वांनी सहभाग घ्यावा आणि गाव स्वच्छ करावं, आरोग्याविषयी सगळ्यांना मार्गदर्शन करण्यात यावं आणि आपली चांगली पोषणात चांगली आणि आपली चांगली शिक्षणात चांगली, आपली चांगली स्वच्छतेत चांगली हा संदेश आपण सर्वांना देऊया आणि स्वच्छता दर आठवड्याला दर शनिवारी स्वच्छ गाव करत राहूया.
आमची सांगली
स्वच्छता चांगली, शिक्षणात चांगली, स्वच्छतेत चांगली.
आमची सांगली आमची सांगली
मुख्यमंत्री ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत चाललेली गावची स्वच्छता ही अतिशय उत्कृष्टपणाने चालली आहे. त्याचबरोबर दिघंचीतल्या प्रत्येक व्यापाऱ्याने जर आपल्या स्वतःचा समोरचा परिसर जरी स्वच्छ केला तर अतिशय दिघंची गाव सुंदर दिसेल. त्याचबरोबर ज्या व्यापाऱ्यांना कचरा कुंडीची गरज असेल त्यांनी ग्रामपंचायतशी संपर्क साधून कचरा कुंडी घेऊन जावं आणि आपला परिसर स्वच्छ ठेवावा.
मुख्यमंत्री ग्राम समृद्ध योजनेच्या माध्यमातून आज गावामध्ये स्वच्छतेचं काम चालू आहे आणि दिघंचीतील मुख्य बाजारपेठ असेल, राजेवाडी मार्ग ते लिंगोरे रोड असेल, अतिशय चकचकीत रोड झालेला आहे. या माध्यमातून आज आपण यामध्ये जो सहभाग घेतला, ग्रामपंचायत सदस्य म्हणून आपली काय भावना आहे?
नाही, नेहमी गाव स्वच्छ राहावं, नेहमी कामात असावं असे आमचे सगळ्याच सदस्यांची इच्छा असते. त्यात राजकारण कुठलं केलं जात नाही. सर्व पक्षाचे सदस्य येतात.
नागरिकांना आपण काय आव्हान कराल?
नागरिकांना स्वतःचा परिसर स्वच्छ ठेवा असं आम्ही वारंवार सांगत असतोय. पण आता या आपण ग्राम समृद्धी योजनेत भाग घेतल्यामुळं आम्ही सर्वांना डस्टबिन आणि स्वच्छता करण्याचं आवाहन करतोय. सर्वांना डस्टबिन आपण ग्रामपंचायततर्फे देणार आहे.
ह्या योजनेचा कालावधी मोठा आहे. आता इथून पुढं आज जो शनिवार आहे, पुढच्या शनिवारी सुद्धा याचप्रमाणे
प्रत्येक शनिवारी आम्ही सर्व सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका व आशा वर्कर हे सर्वजण आम्ही गाव स्वच्छ करण्याचा प्रत्येक शनिवारी हा मानस घेतलेला आहे. ग्रामपंचायत कर्मचारी दररोज करतातच, पण आम्ही सर्व सदस्य, अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर आम्ही प्रत्येक शनिवार हा घेतलेलाच आहे.
यामध्ये बाकी जे ग्रामस्थ आहेत ते सहभागी होऊ शकतात का या योजनेमध्ये?
होऊ शकतात की सर्वांना आवाहन केलेलं आहे, पण या शनिवारपासून पुढच्या शनिवारी भरपूर आम्ही लोकांना घेऊन सहभाग
आपण एरिया बदलून काम करणार का याच एरियावर?
नाही नाही, एरिया बदलून काम करणार, वार्ड वाईज काम करणार आम्ही.
आपलं नाव काय?
अशोक जमदाडे सर.
आज दिघंचीमध्ये मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजनेच्या माध्यमातून आज दिघंची गावामध्ये स्वच्छतेचे कामं चालू आहेत आणि यामध्ये सर्व स्तरातील ग्रामपंचायत असेल, कर्मचारी असतील, शासकीय कर्मचारी असतील, अंगणवाडी सेविका असतील, हे सर्व आणि काही ग्रामस्थ असतील, हे सगळे सहभागी झालेले आहेत. आपणाला हे कसं वाटतंय या संदर्भात आपल्याला आपल्या काय भावना आहे?
ही योजना अतिशय चांगली आहे आणि यामुळं गावाची जी रोगराई आहे ही रोगराई नाहीशी होणार आहे आणि त्यामुळं सर्वांना चांगलं आरोग्य मिळणार आहे. त्यामुळे ही योजना अतिशय चांगली आहे, उत्तम आहे.
आता काय सांगाल या मुख्यमंत्री समृद्ध ग्राम अभियानाच्या निमित्तानं?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्र राज्य सरकारने मुख्यमंत्री ग्रामसमृद्ध योजना ही योजना राज्यात लागू केलेली आहे. तर या योजनेमध्ये दिघंची ग्रामपंचायतने सुद्धा सहभाग घेतलेला आहे. खऱ्या अर्थाने या दिघंची ग्रामपंचायतच्या माध्यमातून आज आम्ही सर्व अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सदस्य, सर्व प्रतिष्ठित नागरिक, कर्मचारी या सगळ्यांनी सहभाग घेतलेला आहे. खरं तर मुख्यमंत्री ग्रामसमृद्ध योजनेमध्ये आम्ही सहभाग घेऊन हे गाव सुजलाम सुफलाम व्हावं या दृष्टीने सगळ्यांनी आज हातात झाडू घेतलेला आहे व हा नुसता दिखाव्यासाठी नाही, तर इथून पुढे प्रत्येक लोकप्रतिनिधी व प्रत्येक कर्मचारी, सरपंच, सदस्य हे सगळेजण काळजी घेतील की हे दिघंची गाव कसं स्वच्छ राहील. हे फक्त योजनेपुरते किंवा बक्षीस मिळवण्यासाठी हा हेतू मुळीच नाही आहे. तर हा हेतू असा आहे की दिघंचीत सगळ्यांनी स्वच्छतेची काळजी घ्यायची आहे आणि स्वतः लोकप्रतिनिधी, आम्ही स्वतः लोकप्रतिनिधी ही आमच्या दारातून याची सुरुवात करतोय. तर आम्हाला अशी अपेक्षित आहे की आमचे ग्रामसेवक असतील, कर्मचारी यांनी खूप झोकून देऊन काम चालू केलेलं आहे. त्यामुळे अशी आशा आहे आम्हाला की निश्चित आमचं दिघंची ग्रामपंचायत ह्यात नुसता सहभाग नाही तर निश्चित आम्ही तो नंबरसुद्धा पटकवणार आहोत. आणि हे इथून पुढे लोकांनी सुद्धा मनावर घेतलेलं आहे की आपण स्वतःहून नुसतं हे फक्त योजनेपुरते किंवा आम्ही दिखाव्यासाठी किंवा आम्ही एका स्पर्धेसाठी नाही, तर कायमस्वरूपी बी हार्ट मनापासून कायमस्वरूपी आम्ही या स्वच्छतेला प्राधान्य देणार आहोत. आणि इथून पुढे आज जसं आम्ही सर्व रस्त्यावर उतरून स्वच्छता केली, तिथून पुढे आम्ही स्वतःच्या दारापासून सगळी सुरुवात करणार आहोत.
स्वच्छतेचं जे काम आहे, आज आपण मुख्य बाजारपेठ स्वच्छ केलेली आहे, पण खऱ्या अर्थानं जी अस्वच्छता जी आहे ते असे विविध वार्ड आहेत की त्या ठिकाणी कुठल्याही नागरी सुविधा नाहीत आणि परिणामी त्या ठिकाणी बरीच अस्वच्छता आढळून येते. शेवटच्या टोकापर्यंत ह्या योजनेचं काम होईल असं ग्रामसदस्य म्हणून आपल्याला वाटतं का?
हो, नक्की. काही ठिकाणी असा प्रॉब्लेम झालेला आहे की तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने काही ठिकाणी स्वच्छ निचरा झाला नाही किंवा सांडपाणी आहे. आम्ही सरपंच महोदय असतील, ग्रामपंचायत सदस्य, आमच्या बॉडीमध्ये हा निर्णय झालेला आहे की जिथे जिथं अस्वच्छता आहे, आता ही मेन पेठ झालेली आहे, जिथे जिथं तुम्ही म्हणता अस्वच्छता आहे तो सुद्धा मार्ग आम्ही सगळे मिळून निकाल लावणार आहोत, तिथं स्वच्छता करणार आहे. कारण ह्या योजनेअंतर्गत तर ते करावंच लागणार आहे, पण तिथून पुढे सुद्धा अशी परिस्थिती होणार नाही याची नक्की काळजी ग्रामपंचायत म्हणून आम्ही सर्व सदस्य घेऊ.
आपलं नाव काय?
सुवर्णा लक्ष्मण वाघमारे.
आपण ग्रामपंचायत सफाई कामगार आहात.
हा, सफाई कामगार.
आपण किती वर्ष सेवा करताय?
आता 40 वर्ष झालं.
मग आज नेहमी आपण आपले कर्मचारी जे आहेत ते कर्मचारी आपले गाव स्वच्छ करतात, स्वच्छ ठेवण्याचं आपण प्रयत्न करता.
आपण प्रयत्न करता.
पण आज हे सर्व गावकरी सहभागी झालेले आहेत.
सगळे गावकरी सहभागी झाले.
सरपंच असतील, उपसरपंच असतील, काही ग्राम सदस्य आहेत आणि काही नागरिक आहेत आणि त्याचबरोबर काही शासकीय जे कर्मचारी जे आहेत, अंगणवाडी सेविक असतील किंवा आरोग्य सेविक असतील, हे सर्वजण सहभागी झालेले आहेत.
सहभागी झालेले.
मग आज हे स्वच्छ करत आपल्याला एक थोडक्यात एक सपोर्ट सहकार्य करतायत आपल्या कामामध्ये.
कामामध्ये.
मग आपल्याला कसं वाटतं या निमित्त?
छान वाटतंय.
आपल्या भावना काय आहेत?
आपलं गाव स्वच्छ.
नेहमी तुम्ही एकटंच, म्हणजे तुमचे जे काही कर्मचारी तुम्ही स्वच्छ करता गाव?
हो हो, करतो.
आज या अभियानामध्ये अनेक कर्मचारी असतील, आपण ज्यांच्या अंडरखाली काम करताय ते ग्रामपंचायतमधले सगळे ॲग्रेसिव्ह सदस्य असतील, आजी माजी सरपंच, डेप्युटी, सर्व लोक काही ग्रामस्थ यामध्ये सहभागी झालेले आहेत. हे आपल्याला कसं वाटतंय आज आपल्यासोबत स्वच्छता सर्व करत आहेत?
छान वाटतंय.
हा,
छान वाटतंय की अभियान चालू आहे.
गावातल्या लोकांना काय, तुम्ही स्वच्छतेचं काम करताय, पण गावातल्या लोकांना आपण काय संदेश द्याल? लोकांचं पण लोकांनी सहभाग ठेवला पाहिजे, आपला परिसर असेल.
हा, गाव ज्या ज्या त्या दारा फुडला त्यांनी स्वच्छ केलं पाहिजे, ज्या त्या दारातला कचरा भरून ठेवला पाहिजे आपल्या आपल्या डब्यामध्ये.
ह्यामुळे काय होईल?
आणि त्यामुळं गाव आपलं स्वच्छ होईल, समृद्धी होईल.
स्वच्छता राहिल्यामुळे काय होईल?
आणि मग स्वच्छता राहिल्यामुळे आरोग्य जरा कमी येईल, आरोग्याचं प्रमाण.
प्लास्टिक ही आपल्या समोरील सर्वात मोठी समस्या आहे असं आपल्याला वाटतंय का?
हो, वाटतंय.
सर्वात मोठी अडचण जी आहे प्लास्टिकची अडचण आहे.
अडचणच आहे ह्याची, अडचण आहे.
मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजनेमध्ये दिघंची ग्रामपंचायतनं सहभाग घेतलेला आहे. या सहभागामध्ये आता आज आम्ही म्हणजे 15 दिवस झाले ग्राम स्वच्छता अभियानचं काम चालू आहे. आज आता सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सर्व कर्मचारी, ग्रामसेवक, ग्रामस्थ यांनी आज सकाळपासून चांगली गावामध्ये स्वच्छता केलेली आहे. पण राज्यात पहिला नंबर येण्याच्या दृष्टीने नुसतं 17 सदस्य, सरपंच, उपसरपंच यांनी काम करून काय उपयोग होणार नाही. यासाठी सगळ्यांनी या गावाने सगळ्या सहभाग घेतला पाहिजे. यामध्ये आम्ही आता दिघंची गर्ल्स स्कूलला परत एक दिवस बोलवणार आहे. दिघंची हायस्कूल, इंद्रभाग्य शाळा, मराठी सर्व शाळा, त्यानंतर व्यापारी संघटना त्यांनी एक दिवस घ्यावा, मेडिकल असोसिएशन त्यांनी एक दिवस घ्यावा स्वच्छतेसाठी. परत ज्वेलर्स असोसिएशन असेल, मेडिकल असोसिएशन असेल, इंजिनियर लोकांची संघटना असेल, असं सगळ्या गाव स्वरूप याला व्यापक भूमिका मिळाल्यावर दिघंची राज्यात येण्याच्या दृष्टीने चांगली खूप मदत होईल. आणि आज सकाळपासून चांगलं काम झालेलं आहे ग्राम स्वच्छता अभियानचं. आणि आम्ही प्रत्येक सदस्य किंवा ज्या संघटना एखादी चांगली काम केले त्यांना आम्ही स्वच्छता दूत म्हणून ग्रामपंचायती वतीने पुरस्कार देणार आहे. एखाद्या सदस्यानं चांगलं काम केलं तर त्याला स्वच्छता दूत पुरस्कार देणार आहे. आशा वर्कर यांनी एखादं चांगली काम जे जे दिसेल त्याला आम्ही स्वच्छता दूत म्हणून पुरस्कार देणार आहे. अंगणवाडी सेविका असेल त्यांनाही आम्ही चांगलं कोण काम करेल त्याला स्वच्छता दूत पुरस्कार देणार आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पुरस्कार देणार. असं राज्यात येण्या दृष्टीनं दिघंची ग्रामपंचायत खूप प्रयत्न करत आहे.
सध्या दिघंचीमध्ये स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम दर शनिवारी दिघंचीमध्ये चालू आहे. प्रत्येक वॉर्डमध्ये हा कार्यक्रम राबवला जात आहे. त्यामध्ये सगळे सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, आशा वर्कर या सर्व महिला, तसेच माझं एक सर्व नागरिकांना एक कळकळीची विनंती आहे, आपल्या आपल्या एरियामध्ये स्वच्छता करायची असेल तर प्रथम प्रत्येकाने कचरा आपला घराच्या एक पेटी किंवा बॉक्समध्ये ठेवावा. रस्त्यावर प्लास्टिक कचरा अजिबात टाकू नये. ह्याच्यामुळं आपल्या गावाला एक चांगलं वळण लागेल. आणि अजून एक, ज्या गावामध्ये पडक्या इमारती आहेत, जिथं घाण आहे, तिथं प्रत्येक ठिकाणी ड्रोनच्या मार्फत एक 2-3 दिवसामध्ये तणनाशक मारून चिलारी JCBने काढून सरपंच, उपसरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम करायचा आहे. त्याच्यामुळं डासाचा प्रादुर्भाव कमी होणार आहे, शिलटं कमी होणार आहेत आणि मुळात स्वच्छतामुळं आरोग्य चांगलं राहणार आहे सर्व समाजाचं, जनतेचं, नागरिकांचं. त्याच्यामुळं सगळ्यांना ह्याचा सध्या जे आरोग्यावर व्हायरल व्हायला लागले, सर्दी, खोकला, पडसं बरेच आहे प्रॉब्लेम, हे स्वच्छतेमुळं, स्वच्छता नसल्यामुळं व्हायला लागले. सगळ्यांनी आपापली स्वच्छता केली तर आपलं आरोग्य, गाव आणि याच्यामुळं गावाचंही नाव लौकिक होणार आहे.